येरवड्यातील रामनगर परिसरात एका गुंडाने मोठमोठ्याने आरडाओरडा करीत पार्क केलेल्या वाहनांच्या काचा फोडून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. सागर माने असे या गुंडांचे नाव आहे. याबाबत ओमकार म्हामुणकर यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार रामनगरमधील सेंट मेरी चर्चच्या डाव्या बाजूला असलेल्या गल्लीत सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सागर माने हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याने फिर्यादीच्या टाटा टेम्पोवर कोयत्याने मारून काचा फोडल्या. तसेच रंजना नवले यांचा टेम्पो आणि इक्बाल सय्यद यांची स्कूल व्हॅन ओमनी गाडी यांच्या काचांवर कोयता मारून तोडफोड केली. तेव्हा रंजना नवले यानं त्याला तू आमच्या गाड्याचे नुकसान का करत आहे असे विचारले असता तो आरडाओरडा करत त्यांना म्हणाला की कोणीही मला आडवे येऊ नका असे म्हणून त्याने हवेत कोयता फिरवला. जर मला कोणी अडवले तर तुम्हाला जिवंत ठेवणार नाही आणि जर पोलिसात तक्रार दिली तर मी तुला बघून घेईल असे म्हणून आरडाओरडा करून धमकी दिली. त्यामुळे रंजना नवले व तेथे उभे असलेले लोक घाबरून निघून गेले. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन सावंत तपास करीत आहेत.